हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच राहा. तर आताचे वाजले सायंकाळचे साडेसात आणि मी या ठिकाणी स्वयंपाक करते. आता दुपारचं तर डाळ भात थोडा शिल्लक होता, तर मला भाजी चपाती बनवायची होती आणि भाजीमध्ये तर मी आज काय बनवतोच विचार करत होती. तर डाळ डाळ भातसोबत या ठिकाणी मी थोडंसं मग कुरडईची भाजी बनवणार आहे. कुरडई मी भिजत घातलेल्या होत्या आणि आता या ठिकाणी चपात्या बनवून घेणार आहे. तर जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर या ठिकाणी मी आता चपात्यांचं कणिक मळून घेते. पिठामध्ये थोडं मी मीठ टाकलेलं होतं चपात्याच्या कणिकमध्ये, आता ते चांगलं मी मळून घेणार आहे. तर रोज रात्रीचं हे प्रत्येक गृहिणींना आलेलं खूप मोठं टेन्शन असतं की आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं. तर तेच होतं माझ्यासोबत पण रोज रात्री. तर नाईटला म्हणजे दिवसाला नाही मला एवढं प्रश्न पडत की काय बनवायचं. रात्रीचं आमच्या कडे हसबंड जास्त ब को फ्लावर, कोबी किंवा बटाटे हे खातच नाही आणि भाजीमध्ये जास्त करून फक्त भेंडीची भाजी वगैरे किंवा खिचडी हा जास्त मेनू असतो आणि हलकंच आम्ही खात असतो रात्रीचं. तर आता आज म्हटलं डाळ भात पण थोडा पडलेला, डाळ भात फक्त का खाण्यापेक्षा म्हटलं चला काहीतरी झणझणीत अशी भाजी बनवूया त्याच्यासोबत. तर मी कुरडईचीच बा कुरडईचीच भाजी अशी बनवणार आहे. तर तुम्ही कधी बनवलेली आहे का कुरडईची भाजी? तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मला पर्सनली खूप आवडते कुरडईची भाजी आणि माझ्या मुलालाही खूप आवडते. तर आज मी ती रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी अगदी सिंपल पद्धतीने ती भाजी मी बनवत असते. तर आता या ठिकाणी भाजी बनवण्यासाठीच मी आता कांदा कट करून कर कट करून घेणार आहे. तर कुरडईची भाजी ही सिंपल पद्धतीनेच बनवली तरच ती खूप छान लागते. मी त्याच्यामध्ये फक्त कांदा ॲड करत असते आणि थोडेफार जे मसाले असतात रेग्युलरचे तेच टाकत असते, लाल चटणी वगैरे. तर टोमॅटो देखील मी या ठिकाणी ॲड नाही करत, कारण कुरडईना थोडासा त्यांचा स्वतःचा हा आंबटपणा हा थोडासा असतो, त्यामुळे मी टोमॅटो अवॉइड करते टाकायचं. तर बघाच तुम्ही रेसिपी मी क कशी बनवते ती आता भाजी. तर आता या ठिकाणी कांदा देखील मी कट करून घेतलेला होता. आता क पॅन मी गरम कढई मी गरम करायला ठेवून देते क गॅसवर. आता या ठिकाणी दोन ते तीन चमचे एवढं मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मी जिरं आणि मोहरी घालणार आहे. आता या ठिकाणी पाव चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे आणि पाव चमचा एवढी मोहरी घालायची आहे. कांदा थोडा जरा जास्तच घालायचा या भाजीला, कारण दुसऱ्या भाज्या वगैरे आपण त्याच्यात काही ॲड करत नसतो, त्यामुळे कांद्याची जी टेस्ट असते या भाजीला खूप छान अशी येत असते. त्यामुळे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला होता आणि तो आता बारीक चिरून आता ॲड करून दिलेला आहे. आता कांदा देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे.
नक्की एकदा ही भाजी ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हा तुम्हाला कशी वाटली ही भाजीची रेसिपी. खरंच चवीला खूप छान अशी लागत असते आणि कुरडया तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतातच. कधी भाजीला काही नाही दिसलं बनवायला तर ही भाजी नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा. तर आता या ठिकाणी मी कांदा चांगला मी परतून घेतलेला होता. पा अर्धा टीस्पून मी हळद घातलेली आहे, अर्धा टीस्पून या ठिकाणी मी लाल तिखट मसाला घातलेला आहे आणि थोडीशी धने जिरे पूड देखील मी ॲड केलेली पाव चमचा एवढी. आता हे सुके मसाले मी चांगले मिनिटभर आता परतून घेणार आहे. आता या ठिकाणी ज्या कुरडया मी भिजत घातलेल्या होत्या त्या आता ॲड करून देणार आहे याच्यामध्येच. कुरडईमधलं पाणी आपल्याला सगळं चांगलं नितळून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये वरून पाणी ॲड करायचं नसतं, कारण कुरडई ही आपली ऑलरेडी चांगली सॉफ्ट झालेली असते. अर्धा ते पाऊण तास एवढं मी कुरडया भिजत घाल भिजत घातलेल्या होत्या. तर आता हे क कुरडई देखील आपण चांगली मसाल्यांसोबत आता मिक्स करून घ्यायची. आता गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि या ठिकाणी मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मग मीठ घातल्यानंतर परत एकदा अजून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता या ठिकाणी चॉपिंग पॅड वगैरे मी सगळं आता सिंकमध्ये धुण्यासाठी टाकून दिलेलं होतं आणि या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. जास्त देखील भाजी शिजवायची नसते, नाहीतर ती कढईला खाली चिकटू शकते. मी दोन ते तीन मिनिटभर फक्त एक वाफ काढून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. तर आता या ठिकाणी झाकण लावून मी एक ते दोन मिनिटभर फक्त एक वाफ काढून घेईल आणि गॅस लगेच बंद करायचा आहे. जास्त या भाजीला शिजण्यासाठी टाईम लागत नसतो, अगदी झटपट ही भाजी तयार होते. तर आता या ठिकाणी भाजी झाली होती रेडी, मी गॅस बंद केलेला होता आणि दुसऱ्या गॅसवर मी कडे ठेवलेली आहे. आता मी चपात्या करून घेणार आहे.
तर या ठिकाणी क मी गॅसवर तवा देखील गरम करायला ठेवलेला होता आणि तवा आता गरम झालेला आहे. आता या ठिकाणी मी अशा मोठ्या आकाराच्या चपात्या बनवून घेत असते. दोन पुडीच्या ज्या चपात्या असतात त्याच मी बनवत असते. आणि तुम्ही कशा चपात्या बनवतात, फुलके बनवतात किंवा अशा मी बनवते तशा मोठ्या मोठ्या चपात्या बनवतात, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता या ठिकाणी मी सगळे सगळ्या चपात्या अशा प्रकारे आता बनवून घेते. तर आता चपात्या झालेल्या आहेत आणि आता चपातीचा जो गरम तवा होता मी त्याच्यामध्ये दुपारचा जो भात शिल्लक राहिलेला होता तो गरम करून घेते चांगला आणि डाळ देखील आता गरम करून घेणार आहे. तर आता डाळ देखील मी चांगली गरम करून घेतलेली आहे आणि आता या ठिकाणी जेवण वगैरे सगळं झालेलं होतं आमचं. आता उरलेली आता जी स्वयंपाकाची भांडी होती ती सगळी मी घासून घेणार आहे चांगली. आणि खरंच आपण रात्रीची क आपण सगळी अशी क्लिनिंग करून झोपलो किंवा भांडे वगैरे सगळं वेळच्या वेळी घासून ठेवली रात्री, तर सकाळी किचनमध्ये आल्यानंतर आपल्याला खरंच खूप फ्रेश वाटत असतं आणि खरंच आपलं खूप काम हे हलकं होतं. आणि या ठिकाणी हे जे कुकरचं झाकण होतं ते तर या ठिकाणी ते ज क्लीन करण्यासाठी मी अशा प्रकारचे टूथब्रशचा यूज करत असते. तर यामुळे खरंच आपलं हे झाकण खूप क्लीन होतं चांगल्या प्रकारे, कारण आपण कुकरमध्ये डाळ वगैरे शिजवलेली असते तर त्यामुळे ते डाळीचं थोडं पाणी हे बाहेर ओतलेलं असतं. तर अशा प्रकारे टूथब्रशचा वापर करून नक्की ते क्लीन करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर आता या ठिकाणी मी सगळी भांडी ही चांगली क्लीन करून घेणार आहे. तर आता या ठिकाणी मी सगळी भांडी चांगली स्वच्छ धुवून घेते. तर आता ऑलमोस्ट माझी सगळी कामही झालेलीच आहे. किचन फक्त आता क्लीन करायचं बाकी आहे आणि दूध वगैरे गरम करायचं बाकी होतं ते मी करून घेणार आहे आता. तर आता या ठिकाणी मी दूध देखील गरम करून घेते आणि दूध हे रात्रीचं आमच्याकडे उशिरा येत असतं, आठ वाजता हे दूध येत असतं. तर मी सगळं आवरल्यानंतरच स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरच दूध गरम करायला घेत असते. तर आता दूध मी चांगलं आता गरम करून घेते, गॅसवर ठेवलं आहे मी दूध.
आता दूध गरम झालं की मी किचन क्लिनिंग वगैरे करून घेणार आहे. किचन क्लिनिंगचा मी काउंटर टॉप जो क्लीन केला आहे त्याचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर आता या ठिकाणी दूध चांगलं गरम झालेलं आहे आणि नक्कीच तुम्ही देखील असं पूर्ण रात्रीचं किचन क्लिनिंग करून झोपा. नक्कीच खरंच तुम्हाला सकाळमध्ये उठल्यानंतर हे खूप फ्रेश वाटेल किचनमध्ये आल्यानंतर. आता या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स देखील भिजायला टाकून देते. तर या ठिकाणी बदाम टाकलेले आहे मी भिजायला. तर आता मी किचन क्लीन कसं केलेलं आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. तर नक्कीच अशा प्रकारे किचन क्लिनिंग करून झोपा आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग आता भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये.